नाशिकमधील ही निसर्गरम्य लेणी तुम्हाला माहीत आहे का? तर नमस्कार मित्रांनो, या आहेत नाशिक जिल्ह्यातील तब्बल दोन हजार वर्षापूर्वीच्या गुफा. नाशिकपासून अगदी हाकेच्या अंतरावर ह्या लेण्या असून पंधरा मिनिटाच्या चढाईमध्ये निसर्गाचा उत्तम असा अनुभव आपल्याला घेता येतो. पांडव लेणीला त्रिरश्मी लेणी म्हणून देखील ओळखले जाते. या ठिकाणी पाली भाषेतील काही शिलालेख असल्यामुळे या लेण्या सुमारे दोन हजार वर्षापूर्वीच्या आहेत असे समजते. हा एकूण चोवीस लेणींचा समूह असून काही लेण्या व त्यातील मूर्त्या चांगल्या स्वरूपात तर काही खंडित स्वरूपात शिल्लक आहेत. यांमध्ये बुद्धस्तूप, जैन तीर्थकार, पाच पांडव सदृश्य मूर्त्या, भीमाची गदा, कौरव मूर्त्या, इंद्रसभा, देवदेविकांच्या मूर्त्या आहेत. मूर्त्यांची शिल्पकला खूप सुंदर आहे. या लेणींच्या भिंतींवर वेगवेगळ्या प्राण्यांचे शिल्पसुद्धा कोरलेले आपल्याला दिसून येतात. तसेच पांडव लेणीवरून आपल्याला नाशिकचे मनमोहक दृश्य टिपता येते. तुम्ही या लेणीला भेट दिली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका.